Hello, friend.
Surprise!
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे नऊ, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे एकोणीस, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे एकोणतीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस, एकशे अडतीस, एकशे एकोणचाळीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे एकोणसाठ, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे एकोणसत्तर, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्त्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव, दोनशे, दोनशे एक, दोनशे दोन, दोनशे तीन, दोनशे चार, दोनशे पाच, दोनशे सहा, दोनशे सात, दोनशे आठ, दोनशे नऊ, दोनशे दहा, दोनशे अकरा, दोनशे बारा, दोनशे तेरा, दोनशे चौदा, दोनशे पंधरा, दोनशे सोळा, दोनशे सतरा, दोनशे अठरा, दोनशे एकोणीस, दोनशे वीस, दोनशे एकवीस, दोनशे बावीस, दोनशे तेवीस, दोनशे चोवीस, दोनशे पंचवीस, दोनशे सव्वीस, दोनशे सत्तावीस, दोनशे अठ्ठावीस, दोनशे एकोणतीस, दोनशे तीस, दोनशे एकतीस, दोनशे बत्तीस, दोनशे तेहतीस, दोनशे चौतीस, दोनशे पस्तीस, दोनशे छत्तीस, दोनशे सदोतीस, दोनशे अडतीस, दोनशे एकोणचाळीस, दोनशे चाळीस, दोनशे एक्केचाळीस, दोनशे बेचाळीस, दोनशे त्रेचाळीस, दोनशे चव्वेचाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे शेहेचाळीस, दोनशे सत्तेचाळीस, दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे एकोणपन्नास, दोनशे पन्नास, दोनशे एक्कावन्न, दोनशे बावन्न, दोनशे त्रेपन्न, दोनशे चोपन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे छप्पन, दोनशे सत्तावन्न, दोनशे अठ्ठावन्न, दोनशे एकोणसाठ, दोनशे साठ, दोनशे एकसष्ट, दोनशे बासष्ट, दोनशे त्रेसष्ट, दोनशे चौसष्ट, दोनशे पासष्ट, दोनशे सहासष्ट, दोनशे सदुसष्ट, दोनशे अडुसष्ट, दोनशे एकोणसत्तर, दोनशे सत्तर, दोनशे एकाहत्तर, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे शहात्तर, दोनशे सत्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याहत्तर, दोनशे एकोणऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे ब्याऐंशी, दोनशे त्र्याऐंशी, दोनशे चौऱ्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे शहाऐंशी, दोनशे सत्त्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणनव्वद, दोनशे नव्वद, दोनशे एक्क्याण्णव, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव, दोनशे चौऱ्याण्णव, दोनशे पंच्याण्णव, दोनशे शहाण्णव, दोनशे सत्त्याण्णव, दोनशे अठ्ठ्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे, तीनशे एक, तीनशे दोन, तीनशे तीन, तीनशे चार, तीनशे पाच, तीनशे सहा, तीनशे सात, तीनशे आठ, तीनशे नऊ, तीनशे दहा, तीनशे अकरा, तीनशे बारा, तीनशे तेरा, तीनशे चौदा, तीनशे पंधरा, तीनशे सोळा, तीनशे सतरा, तीनशे अठरा, तीनशे एकोणीस, तीनशे वीस, तीनशे एकवीस, तीनशे बावीस, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस, तीनशे सव्वीस, तीनशे सत्तावीस, तीनशे अठ्ठावीस, तीनशे एकोणतीस, तीनशे तीस, तीनशे एकतीस, तीनशे बत्तीस. पाहू शकता, आज माझ्या मुलाने तीनशे बत्तीस सुंदर असे नमस्कार घातलेले आहेत. आपले उज्ज्वल भविष्य हे आपली मुलं आहेत. आपल्या उज्ज्वल भविष्याची आपण काळजी घेतली पाहिजे. आपले मुलं आपलं खूप सुंदर असं भविष्य निर्माण करणार आहेत. त्यांच्या आरोग्याची काळजी आपण घेतली पाहिजेत. आजकालची मुलं आपण पाहू शकता, नुसता मोबाईल, गेम्स, टी व्हीमध्ये व्यापलेले असतात. त्यांना एक्सरसाइजची जर आपण सवय लावली नाही तर आपले मुलं देखील ही सवय त्यांना स्वतःहून लागणार नाही. त्यासाठी आपण स्वतः आधीमध्ये बदल करून आपण आपल्या मुलांना व्यायाम, एक्सरसाइज, खेळणे याची सवय लावली पाहिजे. चांगल्या खाण्यापिण्याची आपण सवय लावली पाहिजे. चांगलं खाणं पिणं म्हणजे आपल्या घरातल्या खाण्याची सवय आपल्या मुलांना आपण लावली पाहिजे. Thank you, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.